आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं भगव्या सप्ताहानिमित्त आज मतदान नोंदणी अभियानाची सुरुवात शिवसेना उपनेते संजय पवार यांच्या हस्ते फीत कापून राजारामपुरी इथं करण्यात आली. माजी परिवहन सभापती आणि शिवसेना महिला जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे यांच्या सहकार्यातून या मतदान नोंदणीचं आयोजन करण्यात आलं आहे. नागरिकांनी या मतदान नोंदणी अभियानाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन प्रतिज्ञा उत्तुरे यांनी केलं आहे. यावेळी बोलताना प्रतिज्ञा उत्तुरे म्हणाल्या,
शिवसेनेचा भगवा सप्ताह अखंड महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातोय. यामध्ये विविध उपक्रम घेतले जात आहेत. सामाजिक उपक्रम असतील, नवीन सदस्य नोंदणी असेल, मतदारांसाठी नवीन नोंदणी असेल किंवा त्याचे कॅम्प्स असतील, ब्लड कॅम्प्स असतील, आरोग्य शिबिर असतील, असे विविध उपक्रम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गेल्या आठवडाभर चालू आहेत. आणि त्याचाच भाग म्हणून आज राजारामपुरी महिला आघाडीच्या शाखेच्या वतीने आणि शिवसेना, युवासेना, युवतीसेना यांच्या माध्यमातून राजारामपुरीमध्ये नवीन सदस्य नोंदणी व आपले मतदार नोंदणी आणि त्या तसेच मतदान कार्डामध्ये जे काही बदल असतील, पत्ता बदल असेल, नावात बदल असेल, हे सगळंच आज आपण एका छताखाली नागरिकांना उपलब्ध करून दिलेलं आहे. नागरिक आज त्याचा लाभ घेत आहेत आणि ह्या माध्यमातून शिवसेना सर्व तळागाळापर्यंत पोहोचण्याचा जो काही प्रयत्न करत आहे, एक वेगवेगळे उपक्रम, त्याबद्दल वेगळं उत्साहाचं वातावरण आज शिवसेना आणि सर्व शिवसैनिकांमध्ये आहे. या निमित्तानं मी सर्वांना आवाहन करते की जास्तीत जास्त संख्येने ज्यांचं कुणाचे नोंदणी नसेल, मतदार नोंदणी नसेल किंवा कुणाचे बदल बदल करायचे असतील कार्डमध्ये, तर त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. आणि लवकरात लवकर, म्हणजे कसं आहे, बरेच दिवस आपण बघतोय की नावात बदल वगैरे वर्षानुवर्षे होत नाही आहेत, पण इथे एका छताखाली आम्ही सगळ्यांना सर्व त्या टीमला बोलवून घेतलेलं आहे आणि ते आपलं कार्ड पूर्ण बदल काय असतील ते पूर्णत्वास जातील. आपण सर्वांनी लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय पवार यांच्या उपस्थितीत यावेळी काही युवकांनी युवा सेनेत प्रवेश केला. यावेळी या कार्यक्रमात शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, हर्षल सुर्वे, मंजित माने, विशाल देवकुळे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.